नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदीच मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे किंक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत. अगदी काही दिवसांवर मकर संक्रांती आली आहे, ती म्हणजे संक्रांत. आपल्या सर्वांनाच चांगली व शुभ जावो आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किंक्रांतीला अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या करू नयेत, ज्या अजिबातच किंक्रांतीला करू नयेत व त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या किंक्रांतीला आवर्जून केल्या पाहिजेत. ह्या दोन्हीही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी आपण किंक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे हळद, मीठ व थोडेसे गोमूत्र. या पाण्याने आपल्याला आपले संपूर्ण घराची जी फरशी आहे ती पुसून घ्यायची आहे. आपण या पाण्यामध्ये हळद वापरत आहोत. हळदीमध्ये एक प्रकारचे पावित्र्य असते किंवा निगेटिव्हिटी काढून टाकण्याची एक ताकद असते. त्यामुळे मी तुम्हाला असे सजेस्ट करेल की नक्कीच तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी हळद, मीठ व गोमूत्र टाकलेल्या पाण्याने आपण आपले संपूर्ण घराची फरशी पुसून घ्यावी. याने नक्कीच तुमच्या घरातील निगेटिव्हिटी कमी झालेली तुम्हाला दिसेल. किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचे नाही. या दिवशी कोणाशीही भांडणतंटा करायचा नाही, अपशब्द बोलायचे नाहीत. कितीतरी तुम्हाला राग आला तरी पण अजिबात अपशब्द कोणालाही बोलायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शुभ कार्य सुर सुरू करायचे नाही, म्हणजेच लग्नाची बोलणी म्हणा, घराचे बांधकाम, बारसे, काही शुभ कामे तुम्हाला या दिवशी करायचे नाहीत.
कोणत्या कार्याला सुरा सुरुवात करायची असेल तर ती या दिवशी करायची नाही आहे. काही ठिकाणी किंक्रांतीला कर असेही म्हटले जाते. किंक्रांत म्हणजे की असं काही टेन्शन किंवा एक प्रकारची निगेटिव्हिटी असा विचार केला जातो. पण आपल्याला किंक्रांतीला अशा गोष्टी करायच्या आहेत की त्या गोष्टीने आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाईल व घरात पॉझिटिव्हनेस, सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. किंक्रांतीला आवर्जून आपल्याला घराचा उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. फरशी पुसत असताना उंबरठाही या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळदीचे लेपन त्या उंबरठ्यावर लावायचे आहे. त्यामुळे काय होईल, जेवढी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ती आपल्या घरातून निघून जाईल. निघून जाण्यासाठी खूप मदत होईल. आपल्याला किंक्रांतीला अशाच गोष्टी करायच्या आहेत की ज्यामधून आपल्याला आपल्या घराला पॉझिटिव्हनेस येईल, सकारात्मकता येईल आणि निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघून जाईल. अशा जर चांगल्या गोष्टी तुम्ही केल्या तर आपल्या घरातून निगेटिव्हिटी निघून जाईल आणि पॉझिटिव्हनेस येईल. या दिवशी आपल्या घरातील देव पण चांगले स्वच्छ व पुसून घ्यायचे आहेत. जिथून निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघून जातील अशा सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जसे की स्वच्छता, देवांची स्वच्छता, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. देव स्वच्छ करत असताना तुम्ही पितांबरी पण वापरू शकता. मी बरेच जण दही, कापूर, हळद हे घालून देव स्वच्छ करायचे करतात, तर ते तुम्हीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुमचे देवघर आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच जराशी अडगळ, धूळ असली की त्याच्यामुळे पण आपल्या घरात बरीचशी निगेटिव्हिटी आपल्या घरात पसरत असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला आवर्जून स्वच्छता घ्यायची, स्वच्छता करून घ्यायची आहे. जी काही घरात जाळ्या दिसत असतील, अस्वच्छता दिसत असेल ती सर्व काढून टाकणे टाकायच्या आहेत. छान अशा प्रकारे आपल्याला देवपूजा देखील करायची आहे. म्हणजे जितका वेळ तुम्हाला चांगल्या गोष्टींमध्ये, सकारात्मक गोष्टींमध्ये घाल घालवता येईल तेवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्ही स्वामी सारामृतांचं पठण करू शकता, स्वामींचे जप करू शकता, शिवलीलामृतां वाचण्याचा प्रयत्न करू शकता. तुम्ही आवर्जून या दिवशी या सर्व गोष्टी करा. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला याच दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदमध्ये गोमूत्र टाकून स्वस्तिक काढायचे आहे. हे खूप खूप पॉझिटिव्हिटी आणणारे असते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही आवर्जून नक्की करा. किंक्रांतीलाच नाही तर इतर दिवशी म्हणजेच पौर्णिमेला व अमावस्येला देखील हे करू शकता. या काही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत.